संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा विषय हा तसं बघितलं तर आपल्या प्रत्येकाशीच निगडीत, थोडासा आपल्या लाईफस्टाईलशी जास्त निगडीत. आणि त्या विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आल्या आहेत मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर रुचा सुळे. डॉक्टर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की हा आपल्या सगळ्यांशीच निगडीत विषय आहे. आपल्याला खूप वेळा खूप जणांकडनं असं ऐकू येतं की अरे झोपच होत नाही रे चांगली. तर काय हे नेमकं की झोप का होत नाही, अशी अचानक सगळ्यांची झोप का उडाली आहे आणि चांगली झोप आपण कशाला म्हणूयात?
बरोबर. हा अगदी म्हणजे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि सध्या ऐरणीवर आलेला आहे. तर आधी ना थोडक्यात सुरुवात करण्यापूर्वी झोप म्हणजे काय?
अगदी.
चांगली झोप म्हणजे काय? किती तास असावी? काय असावी? हे आपण थोडंसं समजून घेतलेलं चांगलं राहील.
हे समजून घेऊ.
तर आपण जेव्हा झोपेबद्दल चर्चा करतो त्यावेळेला झोपेचे ॲक्चुअली म्हणजे जी झोप लागते तर ती सुरुवातीची झोप काही काळाची वेगळी असते.
हं.
त्याला NREM sleep म्हणतात.
बर.
म्हणजे non rapid eye movement sleep.
बर.
आणि त्याच्यानंतरहून जी पुढची झोप लागते ज्याला आपण रॅपिड आय मुवमेंट स्लीप म्हणतो.
बर.
हा सायंटिफिक भाग झाला.
भाग झाला.
पण ह्याच्यामध्ये ह्या दोन झोपेंमध्ये काय काय प्रकार घडतात किंवा काय काय आपल्या शरीरात बदल होत असतात हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
अगदी.
की जी NREM sleep असते तर NREMच्या झोपेमध्ये आपलं शरीर हळूहळू हळू झोपी जात असतं.
बर.
त्याच्यामुळे आपला ब्लड प्रेशर म्हणा, आपलं ब्रिदिंग म्हणा, हे असं रेग्युलर ह्याच्यामध्ये असतं. ते आता बॉडी टेम्परेचर आपलं कमी व्हायला लागतं आणि आपण जे म्हणतो ना की एक शांत स्थिती शरीराची आणि मनाची ही ह्या काळात निर्माण होत असते.
हं. हं. बर.
आता जशी जशी ही झोप अजून गाढ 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 होत जाते तसं तसं मग आपल्याला स्वप्न पडायला लागणं, आपल्या शरीरामध्ये जे काही बदल होत असतात ते व्हायला लागतात. आपल्या शरीरामध्ये रिपेअरिंग जे होत असतं ते व्हायला लागतं.
हं.
म्हणजे आपण जे म्हणतो की एक झोप चांगली झाली की मला बरं वाटेल, हे आपल्याला पूर्वीच्या काळी आपले पूर्वज जे म्हणायचे त्यांना ह्याच्या मागचं शास्त्र माहिती नव्हतं.
बरं वाटतं. हं.
पण हे अगदी 100% खरं आहे की झोपेमध्ये आपलं शरीर अनेक प्रमाणात स्वतःचं रिपेअरिंग करत असतं.
बरं.
त्याच्यामुळे आपल्या जी आपण इम्युनिटी म्हणतो किंवा रोगप्रतिकार शक्ती असते, ही रोगप्रतिकार शक्ती आपल्या झोपेमध्ये वाढत असते.
हो. बर.
त्याच्यानंतर आपल्या काय छोट्या छोट्या ज्या जखमा असतात त्या बरं होण्याचं कार्य ह्या झोपेमध्ये घडत असतं.
बर.
ते आपण बोलूयात पुढे. त्याच्यानंतरची जी झोप असते ना ती ज्याला आपण REM sleep म्हणतो, ह्या झोपेमध्ये स्वप्न पडणं, त्याच्यानंतर भीतीदायक स्वप्न जी म्हणतो आपण, घाबरून जे उठतो, लहान मुलांना जी कपड्यात लघवी होते, ह्या प्रकारच्या ज्या गोष्टी असतात त्या त्या झोपेमध्ये घडत असतात.
हं. हं. हं, हं. हं.
पण तीही आपल्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजे मुख्यतः REM sleep खरं जास्त महत्त्वाची आहे आणि ह्या REM स्लीपचा काळ किती असतो आणि आपलं शरीर किती वेळाने त्या REM sleep प्रकारामध्ये जातं, ह्याच्यावरती आपली क्वालिटी, झोपेचा जो एक दर्जा आपण म्हणू, हा त्याच्यावरती ठरत असतो.
महत्वाची आहे. हं. म्हणू, हो.
कारण बऱ्याच वेळेला तुम्हाला लक्षात येईल, आपण असं म्हणतो की माझी झोप झाली पण मला फ्रेशच वाटत नाहीये.
वाटत नाही. हो.
म्हणजे माझं शरीर झोपलेलं होतं, पण माझ्या झोपेचा दर्जा जो आहे, the quality of my sleep, आणि तुम्ही म्हणताय अर्थात तसं मन, की हे REM स्लीपमध्ये ना माझं ब्रेन ॲक्टिव्ह असतं, खूप जास्त ॲक्टिव्ह असतं.
मन, हो. बरोबर. मन. हो.
त्याच्यामुळे स्वप्न पडणं, भीती वाटणं, विचार चालू राहणं, शरीर झोपलेलं असतं पण मन झोपलेलं नसतं.
विचार चालू राहणं. नसतं.
सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्यांनी एकत्र आपली झोप बनत असते. त्याच्यामुळे जे आपण म्हणतो की साधारण एक 90 मिनिटाची ही सायकल असते, ज्याच्यामध्ये ह्या दोन्ही प्रकारच्या झोपांची एक सायकल कंप्लीट होते आणि अशा 4 ते 6 सायकल्स एका रात्रीतून कंप्लीट होणं आवश्यक आहे.
बरं. बरं. हो.
हो. तेव्हा आपल्याला एक रेस्टफुल किंवा एक फ्रेश उठतोय आपण असं वाटेल.
वाटेल.
जर आपण उशिरा झोपलो, लवकर उठायचा प्रयत्न केला, तर ह्या नंबर ऑफ सायकल्स पूर्ण भरणार नाहीत किंवा कधी-कधी असं होतं, की आपण म्हणतो, की नाही मला इतके वाजताच उठायलाच पाहिजे, म्हणून मग आपण अलार्म लावतो किंवा काय, तर मग ही स्लीप सायकल जी असते ना, ती डिस्टर्ब होते.
कमी होतात. हं. <coughs> होते.
आपण अर्धवट त्याच्यातून उठलो 2 स्लीप सायकलच्या मध्ये, तर मग ती जे त्या दर्जा कमी होतो त्या स्लीपचा आणि मग आपल्याला फ्रेश वाटत नाही पहा.
आणि मग जी प्रोसेस शरीरावर होतीये ती पण थांबतीये.
Definitely, definitely. ह्याचा नक्कीच दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो, दैनंदिन जीवनावर होतो, मेंदूवर, मेंदूच्या कार्यांवर होतो, ती तर गोष्ट वेगळीच झाली.
वेगळीच आहे.
पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना आपली क्वालिटी ऑफ स्लीप म्हणजे स्लीप टाईम हा एक प्रकार झाला आणि क्वालिटी ऑफ स्लीप हा दुसरा प्रकार झाला.
हं. दुसरा प्रकार झाला.
ह्या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत.
महत्त्वाच्या आहेत.
सो साधारण 6 ते 8 तासाची उत्तम दर्जाची झोप ही प्रत्येक ॲडल्ट माणसाला गरजेची आहे.
हं. गरजेची आहे.
तर जसं-जसं वय वाढत जातं, तसं झोपेचा टाईम कमी होत जातो.
थोडी कमी होते.
त्याच्यानंतर ह्या सायकल्समध्ये सुद्धा किती काळ आपण कुठल्या स्लीपमध्ये असतो ते बदलत जातं. पण त्याच्यामुळे बघा प्रौढ माणसं किंवा सीनियर्स जे असतात ते लवकर उठून जातात.
लवकर उठून बसतात.
त्यांना झोपेची आवश्यकता कमी वाटायला लागते.
हो.
हे नैसर्गिक आहे.
हं.
सो त्यांना उगाच ते म्हातारे आहेत म्हणून तुम्ही खूप काळ झोपून राहा किंवा तुम्ही लवकर उठू नका असं करायची आवश्यकता नाही.
<coughs> नाहीये.
त्यांच्या शरीराला जेवढी झोपेची गरज आहे तेवढी त्यांनी घेतली तर पुरेशी असते.
ते घेतात. बरोबर. पण आता ही जी झोप आहे, ती साधारण लागण्यासाठी म्हणून आजकाल खूप प्रयत्न करायला लागतात. मग एक माहोल तयार करा, मग त्याच्यासाठी काय कोण म्हणतं म्युझिक ऐका, कोण म्हणतं मेडिटेशन ऐका, कोण डोळ्यावर पट्टी बांधतंय.
तर हे आता आपल्याला औपचारिक गोष्टी, उपचार असे करावे लागतायत. तर एक सर्वसाधारणपणे नैसर्गिक झोप कशी लागते?
बरोबर. राइट. सी, आता तुम्हाला अगदी साधं उदाहरण देते. पूर्वीच्या काळात आपल्या शरीराला, फिजिकल शरीराला कष्ट हे खूप करावे लागत असत.
लागायचं असत.
त्याच्यामुळे आपल्याला नैसर्गिकरित्या थकल्यामुळे, दमल्यामुळे झोप आपोआप लागत असे. खूप काही करायला लागत नव्हतं.
लागत नसत.
पण आता जसे बैठं काम वाढलेलं आहे, स्क्रीनचा वापर वाढलेला आहे, अर्थात कामानिमित्त वाढलाय तो, पण वाढलाय ही गोष्ट तेवढीच खरी आहे.
हं. हो, वाढलाय. अगदी खरी आहे.
त्याच्यामुळे आपल्याला जी नैसर्गिक झोप लागण्याची क्रिया आहे, की आता अंधार पडला, आता माझ्या बॉडीला एक बॉडी क्लॉक असतं.
हो.
त्या क्लॉकप्रमाणे अंधार पडला, जेवण झालं, पोट भरलं, की आता झोप.
झोप.
तर ते आपण किती फॉलो करतो मला माहीत नाही.
माहीत नाही.
कारण आता आपलं जेवण झालं, की मग ही सीरियल असते, मग ती झालं की ते असतं.
मग काहीतरी YouTubeवर असतंय.
मग काहीतरी सो मग आता Netflix आहेच तोंडी लावायला.
हो.
सो ह्या सगळ्या OTT प्लॅटफॉर्म्समुळे किती रात्र पुढे जाते आपल्याला पत्ताही लागत नाही.
सगळं काहीतरी जाते, माहीत नाही.
सो ह्याच्यामुळे ना अख्खा आपला जो रिदम आहे, स्लीप वेक सायकल आहे, ती पूर्ण बिघडून गेलेली आहे.
स्लीप रिदम आहे. हो. बिघडून हो.
त्याच्यामुळे मग हे असे कृत्रिम काहीतरी उपाय करावे लागतात. मग ती कुठलं चांगली शांत झोप लागण्याकरता हे तेल लावा आणि मग ते म्युझिक ऐका आणि मग ते स्लीप प्रमोट करणारं म्युझिक वगैरे.
हो आणि हे म्युझिक ऐका.
सो ह्या गोष्टी ना खूप सुपरफिशियल आहेत. म्हणजे त्याचा आपल्या म्हणजे झोप लागण्यासाठी फायदा होतो, नाही असं नाही.
बरोबर. होतो.
त्याच्यावरती म्हणजे शोधनिबंध देखील प्रदर्शित झालेले आहेत, की त्याचा फायदा आहे. नाही म्हणजे अगदीच खोटं-नाटं नाहीये त्याच्यात.
नाहीये.
पण ह्या सगळ्याचा वापर न करता मला चांगली झोप माझ्या माझ्या क्षमतेवर कशी एक्झॅक्टली कशी लागेल हा माझा प्रयत्न असणं गरजेचं आहे.
झोप लागणं, नैसर्गिक झोप लागणं. प्रयत्न. मग त्याच्यासाठी आपण नेहमी असं म्हणतो, की असं सांगितलं असतं, की तुमच्या जेवणाचा टाईम आणि तुमच्या झोपण्याचा टाईम याच्यामध्ये काही काळ जायला पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता साधारणतः लोकं 9च्या सुमाराला तर घरी येतात ऑफिसमधनं कामं संपवून.
हो, हो.
त्याच्यापुढे आवरून-सावरून थोडा आराम करून मग जेवायचीच वेळ आपली 10:00-10:30च्या पुढे जाते बऱ्याच वेळेला, जे अनैसर्गिक आहे.
जाते. हं.
<coughs> आणि शक्यतो असं आपण म्हणतो, की इव्हन पचनशक्तीच्या नुसार आपलं जे काही अन्न आपण जेवतोय ते पचावं योग्य पद्धतीने ह्या दृष्टीने सुद्धा जेव्हा सूर्य मावळतीला येतो त्यावेळेला जेवणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
<coughs> त्याच्यानी अन्नाचं पचन तर चांगलं होतंच. पण हे अन्न व्यवस्थित पचल्यामुळे आपल्याला चांगली झोप देखील लागते. आता बघा, आपण जेव्हा खूप जास्त जेवतो तेलकट जेवतो, गोड जेवतो, एक आपल्याला तड लागलेली असते, त्यावेळेला झोप लागायला खूप डिफिकल्ट जातं.
हं.
ह्याच्या मागचं कारणही हेच आहे, की आपल्या पचनशक्तीवर आलेला जो एक दबाव आहे, एक स्ट्रेस आहे, या हेवी फूडमुळे किंवा लेट जेवल्यामुळे.
जेवल्यामुळे.
सो आपण अगदी पूर्वीच्या काळात पण म्हणायचे बघा, की breakfast like a king and have dinner like a pauper.
हो. Pauper.
So म्हणजे पोटभर जे तुमचं जेवण आहे ते दिवसाच्या सुरुवातीला पाहिजे आणि थोडंसं अर्धपोट रिकामं, हलकं जेवण, पचायला सोपं असं जेवण हे नेहमी रात्री असावं.
तिला करा. हलकं जेवण. हां. रात्री असलं.
पण आता परत गंमत सांगते तुम्हाला, की आपल्या डेली इश्यूजमुळे किंवा आपलं जे दैनंदिन झालेलं आहे, सकाळी ऑफिसमध्ये डब्बा नेतो, त्या डब्यात पोळी भाजीशिवाय काही नेऊ शकत नाही आणि ऑफिसला जायची घाई असते, त्याच्यामुळे काहीतरी 2 घास खाल्ले की निघालो.
नेऊ शकत नाही. म्हणून पटकन हां. हं.
सो एक जेवण जे मी शांततेत घरी जेवू शकतो ते डिनर असतं आणि त्याच्यामुळे ते सगळ्यात इलॅबोरेट झालेलं आहे आणि त्याचा देखील ह्या आपल्या सगळ्या सायकलवरती दुष्परिणाम झालेला आहे.
डिनर असतं. <laughs> परिणाम परिणाम होतोच आहे. आता तुम्ही जे जसं समजवलं, की या सायकल्स आहेत झोपेच्या आणि त्याच्यात NRM sleep आहे, REM sleep आहे, याच्या पण सायकल्स आहेत. तर याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच जणांची अशी पण कंप्लेंट असते, की मला सुरुवातीला झोप लागते, मग मध्यरात्री मला कधी 2ला कधी 4ला जाग येते. मग कोण म्हणतं, की तेव्हा मला वॉशरूमला जायला लागतं, कोण म्हणतं मला पाणी प्यायला लागतं. असं पण आपण ऐकतो, की नाही मला तेव्हा भूक लागते, मग मी रात्री काहीतरी खातो. तर हे नॉर्मल आहे होणं का हे आपण ओढवून घेतलेल्या गोष्टी आहेत?
बरोबर. आता सी 2 जेव्हा म्हणजे एक स्लीप सायकल कंप्लीट होऊन आपण दुसऱ्या स्लीप सायकलमध्ये जेव्हा जात असतो, त्यावेळेला जाग येण्याची शक्यता नैसर्गिकरित्या असते.
हं.
नाही असं नाही. That is generally the time जेव्हा एखाद्याला बाथरूमला जावं असतं किंवा ह्या प्रकारच्या गोष्टी असतात.
वॉशरूमला जायचंय. हो.
पण आता समजा काही लोकं डायट करत आहेत किंवा काही लोकांना सवय असते, की मग मी जास्त जेवतच नाही, मग मी फक्त ग्लासभर दूधच पिऊन झोपतो.
हं.
आणि मी जसं म्हटलं, की आपली REM sleep जी असते ना, ही ॲक्टिव्ह स्लीप असते. त्याच्यामध्ये आपलं ब्रेन आत्ता जागेपणी जेवढं काम करतंय, तेवढ्या प्रकारे ब्रेन आपलं काम करत असतं.
काम करत असतं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही, की आपल्या अखंड शरीरामध्ये सगळ्यात मॅक्सिमम ग्लुकोज हे ब्रेनला लागतं.
हं. बरं.
सो जर माझी REM स्लीपमध्ये माझं ब्रेन तेवढंच ॲक्टिव्ह असेल जागेपणी इतकं आणि माझ्या पोटात पुरेसं अन्न नसेल, तर मग अशा वेळेला खूप शक्यता असते, की मला मध्येच रात्रीतून भूक लागू शकते.
नसेल. रात्री
Again that is possible.
Possible.
पण त्याच्यावरती मग त्या इम्पल्सवर मी किती ॲक्ट करावं किंवा काय पद्धतीचं खावं आणि ते परत नैसर्गिक राहणार नाही.
हो. खावं. नाही.
त्याच्यामुळे अशा वेळेला आपण रात्री एक किमान व्यवस्थित जेवून झोपावं.
झोपावं एवढं बरं आहे.
अर्धवट काहीतरी मी नुसतं सॅलडच खाल्लं, मग मी नुसतं दूधच प्यायले, ह्याच्याने पोट भरत नाही आणि मग ह्या नको ते प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
भरत नाही. सगळ्या गोष्टी होतात. बरोबर.
आणि महत्त्वाचं काय, की जेव्हा आपण बाथरूमला उठतो किंवा 2 झोपेंमधून उठतो, त्याच्यानंतर ते काही कार्य करून आल्यानंतर परत आपण त्या स्लीप सायकलमध्ये जाणं गरजेचं आहे.
हं, हं.
काय होतं आता सध्या तर म्हणजे मोबाईल हाताशीच असतो. काही अगदी थोडकी माणसं आहेत, की जी तो मोबाईल लांब ठेवून झोपतात.
मग लगेच झोपतात.
जे 90% लोकं जी आहेत ती उशाशी तो मोबाईल घेऊन झोपतात. बाथरूमला जाऊन आल्यानंतर तुम्ही तसे जागे झालेले असता.
हो.
त्याच्यामुळे एक हे असतं, की किती वाजलेत?
किती वाजले?
कोणाचा मेसेज आलाय का?
हो.
काही दिसतंय का?
काय घडलंय का?
एक्झॅक्टली. सो त्याच्यासाठी का होईना पण आपण तो मोबाईल लावतो.
हो.
मोबाईल लावला की त्याचा स्क्रीनचा जो लाईट आहे हा माझ्या डोळ्यात जातो आणि त्याच्यानंतर जी काही मला परत झोप सुरू होण्याची क्रिया असते ती डिले होत जाते, डिले होत जाते.
ती थांबते. हं.
मग आपण म्हणतो की अरे मी मोबाईल आता झोपच येत नाही, झोपच येत नाही.
म्हणून मी मोबाईल बघ.
मग ते 2चे 3, 3चे 4 ॲब्सोल्युटली ते कितीही वाजतात आणि तरी झोपच लागत नाही.
मग ती एक विशेष सायकल लागत नाही. बरोबर. आता तुम्ही मगाशी म्हणालात, की REM ही ॲक्टिव्ह स्लीप आहे आणि त्याच्यात तुमचं ब्रेन चालू आहे आणि अशा ह्याच्यात स्वप्न पडतात बऱ्याच वेळा. अनेक लोकांना बऱ्याच वेळा अशी भीतीदायक किंवा वाईट स्वप्न पडतात. तर स्वप्न पडणं is okay or not okay?
See, स्वप्न प्रत्येकालाच पडतात.
हं.
REM स्लीपमध्ये स्वप्न ही प्रत्येकाला पडतात, पण आपल्याला ती स्वप्न लक्षात राहत नाही.
हं. हं.
जेव्हा ती स्वप्न भीतीदायक असतात, त्रासदायक असतात किंवा आपण ती काय म्हणू ना, की आपल्या म्हणजे आपण काही ड्रीम्स अशा असतात फिअरफुल, की ज्याच्यामध्ये आपल्या जीवावर बेततं किंवा काहीतरी वाईट घडतं, समथिंग म्हणजे मरण, मृत्यू, ॲक्सिडेंट अशी जी स्वप्न असतात ना, त्याच्यातून आपण घाबरून दचकून जागे होतो बघा.
हं. हं. हं.
हे जागं होणं जे आहे, ही क्रिया जी आहे, ह्याच्यामुळे काही-काही वेळेला ती स्वप्न अर्धवट आपल्या लक्षात राहतात दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर, which is not correct.
हं. पण मग असं जे म्हटलं जातं, की मला स्वप्न नाही पडलं म्हणजे मी पीसफुली झोपलो.
Which is not correct. बरोबर. तर ते मला स्वप्न नाही पडणं पेक्षा मला ते स्वप्न नाही आठवणं is more peaceful sleep.
न आठवणं. More peaceful sleep.
आणि त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे, की मनी असे ते स्वप्नी दिसे.
हो.
त्याच्यामुळे माझा दिवस कसा गेलाय, माझ्या आयुष्यात काय घडतं आहे, माझ्या आयुष्यात काय स्ट्रेस आहे, हे सगळं माझ्या झोपेतल्या स्वप्नांमध्ये आपोआपच रिफ्लेक्ट होत असतं.
काय विचार चालले. येत असतं. म्हणजे तो एक थॉट प्रोसेसच आहे ती.
एक्झॅक्टली. सो माझा स्ट्रेस जो आहे तो दिवसा जेवढा असतो तसाच माझ्या झोपेतही रिफ्लेक्ट होतो.
रिफ्लेक्ट होतो.
आणि तुम्ही बघा सहसा असं काहीतरी आपल्या लाईफमध्ये चेंज किंवा काहीतरी घडत असतं ना, त्यावेळेला हे असे नाईटमेअर्स होतात जे आपल्या लक्षात राहतात आणि आपल्याला वाटतं, की अरे नको ती काहीतरी स्वप्न पडली.
होतात. बरोबर. असे स्वप्न पडली. पण असं पण लोकं म्हणतात कदाचित, की या सायकल्स रात्रीच्या पूर्ण नाही झाल्या, की मग म्हणतात, "अरे मला तर पहाटे-पहाटेच झोप लागते आणि मग मला उठायला उशीर होतो."
बरोबर, बरोबर. ते सी आता त्याच्यात कसं आहे, की ह्या स्लीप सायकल्सचा एक विशिष्ट काळ असतो, की किती किती तास कुठली झोप असावी. ते देखील पूर्ण नाही झालं, ते अपूर्ण राहिलं किंवा काही प्रकारची औषधं असतात किंवा काही आपण जे म्हणतो अंमली पदार्थ असतात. ह्या अंमली पदार्थांच्या सेवनामुळे, औषधांमुळे किंवा बाकी काही इश्यूज आहेत. त्या सगळ्यामुळे ना ह्या स्लीप जी NREM, REMची जी सायकल आहे ती डिस्टर्ब होते. त्याच्यामुळे माणूस हा अर्धवट झोपेमध्ये जास्त काळ असतो आणि जी शांत झोप असते त्याच्यात खूप कमी काळ असतो. त्याच्यामुळे ती अर्धवट झोप असल्यामुळे त्या माणसाला वाटतं, की मला रात्रभर झोपच लागली नाही आणि जी शांत झोप असते ती मग पहाटे-पहाटेला लागायला लागते आणि मग त्यांना वाटतं, की मी पहाटे जास्त चांगला झोपलो म्हणून.
लागली नाहीये. पहाटे जास्त चांगलं झोप. बरोबर. पण आता जसं तुम्ही म्हणालात, की म्हणजे ह्याच्यासाठी खूप सारी कारणं आहेत, की झोप न लागणं, की जसं तुम्ही म्हणालात, की आपले स्ट्रेसेस आहेत, आपण उशिरा जेवणं आहे, मोबाईल आहे किंवा अंमली पदार्थ आहे, अल्कोहोलचं सेवन आहे. हे सगळं आपण करत राहतो, उशिरा जेवत राहतो. हे सगळं आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये आता आलेलं आहे. पण त्याच्याच बरोबर ते ओव्हरकम करायला मला झोप लागत नाही म्हणून खूप सारी लोकं झोपेची औषधं घेतात. आणि आता तर ती खूप सारी ओव्हर the counter पण एक वेगळ्या फॉर्म्समध्ये अवेलेबल असतात. तर is this right? Doctors कधी प्रिस्क्राईब करतात झोपेची औषधं?
बरोबर. तुमच्या प्रश्नाच्या आधी मी एक मुद्दा आधीचा घेते, की ज्या वेळेला आपण म्हणतो, की मला झोप लागते किंवा झोप येण्याची क्रिया सुरू होते, त्यावेळेला माझ्या मेंदूत काही केमिकल चेंजेस होतात, जेणेकरून की माझं शरीर शांततेच्या स्थितीकडे जायला लागतं. त्याच्यासाठी काही केमिकल्स रिलीज होत असतात.
हं.
आता दिवसभरामध्ये मला माझं जागेपण, माझ्या ॲक्टिव्हिटीज प्रमोट करण्यासाठी जे काही द्रव सिक्रेट होत असतं त्याला आपण कॉर्टिसॉल म्हणतो आणि ज्या द्रवामुळे मला झोप येण्याकडे वाटचाल सुरू होते त्याला मेलॅटोनिन म्हणतात.
हं. हं.
आता हे मेलॅटोनिनचं जे द्रव आहे हे नैसर्गिकरित्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये तयार होत असतं आणि ते किती प्रमाणात आणि कधी तयार होतं ह्याच्यावरती आपली स्लीप सायकल तयार होत असते. म्हणजे एक आपण ज्याला म्हणतो बॉडी क्लॉक, की ते रोज माझ्या शरीरात इतके वाजता मेलॅटोनिनचं पीक यायला लागतं आणि मग मग आता बघा काही लोकं असतात, की जी म्हणतात मला 9:30 ला झोप येते, मला सकाळी 5:30 ला जाग येते.
हं. लागायला पाहिजे.
काही लोकं असतात जी म्हणतात मला 11च्या आधी तर अजिबात झोपच येत नाही.
झोप येत नाही.
सो त्याचा अर्थ असा की त्यांचं मेलॅटोनिन लवकर होतं सिक्रेट, ह्यांचं मेलॅटोनिन उशिरा सिक्रेट व्हायला लागतं.
उशिरा होतं.
ही नैसर्गिक क्रिया आहे. पण हे मेलॅटोनिन खूप माईल्ड प्रकारचं द्रव आहे, की त्या मेलॅटोनिनच्या सिक्रेशन बरोबर जर आपण झोप येण्यासाठी योग्य स्थिती निर्माण केली तरच झोप लागते.
झोप लागते.
अदरवाईज झोप लागणार नाही.
हं.
मग त्याच्या उपर जी बाकी केमिकल्स आहेत, जी माझ्या ब्रेनमध्ये सिक्रेट होतात, जेणेकरून की मला कंपल्सरीच झोप आली पाहिजे, अशी जी काही केमिकल्स आहेत, तर ती केमिकल्स सिक्रेशन प्रवृत्त करणारी जी औषधं असतात, त्याला आपण झोपेच्या गोळ्या म्हणतो.
हं.
म्हणजे अगदी साध्या शब्दात सांगायचं झालं तर.
साध्या शब्दात. हो.
आता जेव्हा आपण ही काही औषधं घेतो झोप माझी प्रवृत्त करण्यासाठी, त्यावेळेला आपण एक आपलं नॉर्मल स्लीप जे शेड्यूल असतं ते डिस्टर्ब करत असतो. आपण फोर्स करत असतो बॉडीला, की तुला झोपणं आवश्यक आहे आणि तू झोपलंच पाहिजेस. सो आता हे झोप न लागणं किंवा मला झोपच येत नाही, जे आपण म्हटलो की फॉल्टी लाईफस्टाईलमुळे होतं, त्याच प्रकारे काही मानसिक आजारांमध्ये देखील झोप न येणं हे मानसिक आजाराचं लक्षण आपण म्हणू शकतो.
बरोबर. होतं. हं.
म्हणजे मनावर आलेला ताण जो आहे, त्याचं झोप न येणं हे एक लक्षण आहे.
लक्षण असू शकतं.
त्याच्यामुळे झोप मला का येत नाहीये, हे त्या व्यक्तीने आधी जास्त म्हणजे उलगडा त्याचा करणं गरजेचं आहे.
हो.
कारण नुसत्याच मी जर गोळ्या घेत राहिलो, तर मला आपण म्हणतो तसं झोप तर मला लागेल, पण मला झोप मुळात येत का नव्हती, ह्याच्यावरती आपण काही म्हणजे काही करतच नाही आहोत.
हेच राहून जाईल.
त्याच्यामुळे जनरली आम्ही देखील सगळ्या क्लायंट्सना सांगतो त्यावेळेला, की why are you not sleeping? तुम्हाला झोप का येत नाहीये? ह्याचं कारण जर तुम्ही शोधून काढलं, तर त्या कारणाचा उपचार करणं हे जास्त गरजेचं आहे, रादर दॅन मला फक्त झोप येणं.
बरोबर. गरजेचं आहे. बरोबर. अगदी.
झोप येणं महत्वाचं आहे, पण त्याच्याच बरोबर झोपेमध्ये जे काही बाकीचे इश्यूज आहेत झोपेमुळे, आता समजा आपण डिप्रेशनचा आजार घेऊ, आपण अँक्झायटीचा आजार घेऊ किंवा बाकी जे भीतीचे, संशयाचे आजार असतात, ह्यामध्ये देखील विविध कारणांनी झोप अतिशय कमी होऊन जाते.
हं. कमी होऊन जाते.
झोपेचा दर्जा अतिशय पुअर होतो.
हं.
मग अशा वेळेला नुसतीच झोपेची औषधं घेऊन काहीच उपयोग होणार नाही.
होणार नाही.
जो मूळ मुद्दा आहे, डिप्रेशन म्हणा किंवा संशयाचा आजार म्हणा, त्याची ट्रीटमेंट होणं खूप गरजेचं आहे.
त्याच्यावर उपचार खूप गरजेचं आहे.
आणि त्याच पद्धतीने जर माझी लाईफस्टाईल फॉल्टी असेल, तर ती लाईफस्टाईल मॉडिफाय करणंही तेवढंच गरजेचं आहे.
अगदी, अगदी खरं आहे. तुम्ही म्हणता ते मला वाटतं खूप चांगलं समजावून सांगताय तुम्ही, की 2 प्रकारचे झोपेचे डिस्टर्बन्सेस असतात. एक तर लाईफस्टाईल रिलेटेड आहेत आणि दुसरे आजार रिलेटेड आहेत. आजार रिलेटेड आहेत ते आपल्याला जसं तुमच्या मदतीने, डॉक्टरांच्या मदतीने त्याची कारणं शोधून त्याच्यावर उपचार करणं जास्त गरजेचं आहे. पण लाईफस्टाईलचे जे आहेत हे बरेचसे व्यक्तीच्या स्वतःच्या हातात असलेले उपचार आहेत. ते त्यांनी केले तर मात्र त्याला निश्चित फायदा होऊ शकतो.
नक्कीच.
पण आता मला तुम्ही असं सांगा, की चांगली झोप झाली, तर आपल्याला काय-काय आपल्या शरीरात होत असतं, त्याचे बदल काय होत असतात, त्याचा उपयोग काय होतो?
बरोबर. आता अगदी रोजचं उदाहरण द्यायचं झालं, तर आपण जेवढा मोबाईल जास्त वापरतो, तेवढी त्याची बॅटरी कमी होते, तर त्याला चार्जिंग करावं लागतं.
<clears throat> कमी होते. बरोबर.
आणि आपल्या झोपेचं एक्झॅक्टली ह्याच्यासारखंच आहे. आपली बॅटरी मोबाईलची चार्ज करणं म्हणजे आपली झोप आहे थोडक्यात.
झोप. हो.
आपल्या शरीराचं चार्जिंग ह्या झोपेमध्ये होत असतं.
मध्ये होतं.
सो जेव्हा एखादी व्यक्ती झोपते, त्यावेळेला आता अगदी तान्ह्या बाळांचं सुद्धा जे काही ते दिवसभरात बघतात, शिकतात, ऐकतात, हे सगळं त्यांच्या मेमरीमध्ये कन्सॉलिडेट होणं, त्यांनी म्हणजे बाळं म्हणा, लहान मुलं म्हणा, मोठी माणसं. आता इथं जे आपले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी हा खूप खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, की जे काही आपली मेमरी आहे किंवा जे काही आपलं लर्निंग आहे, हे आपल्या ब्रेनची खूप महत्त्वाची फंक्शन्स आहेत आणि एस्पेशली विद्यार्थी अवस्थेत तर ती सगळ्यात महत्त्वाची आहेत.
हं. फंक्शन्स आहेत. जास्त आहेत. हो.
तर ह्या दोन्हीही फंक्शन्स नेहमी आपल्या झोपेमध्येच होत असतात. सो जे काही मी दिवसभर वाचलेलं आहे, जे काही मी दिवसभर शिकलेलो आहे, हे सगळं माझ्या लाँग टर्म मेमरीमध्ये जाण्याचं कार्य हे झोपेमध्ये होत असतं.
झोपेत होत असतं.
त्याच्यामुळे विद्यार्थी जे रात्र-रात्र बसून झोप न घेता अभ्यास करत बसतात, त्यांना ते तात्पुरतं लक्षात राहतं.
राहतं.
पण जे लाँग टर्म आपण म्हणतो, की जे आयुष्यभर आपल्यासोबत राहणं आवश्यक आहे, त्या प्रकारची मेमरी जर झोप घेतली नाही, तर अजिबातच तयार होत नाही.
फंक्शन होत नाही. बरोबर.
त्याच्यामुळे विद्यार्थ्यांसाठी कितीही मोठी परीक्षा असली, काहीही असलं, तरी देखील झोप घेणं हे खूप आवश्यक आहे.
आवश्यकच आहे.
दुसरी गोष्ट ही आपल्या सगळ्यांसाठीच महत्त्वाची, की आपल्या मेंदूचा जो अलर्टनेस आहे, तल्लखपणा आहे, मेंदूची जी इतर कार्य आहेत, ही देखील चांगल्या पद्धतीने होण्याकरता, ज्याला आपण सायंटिफिक भाषेत कॉग्निशन असं म्हणतो.
बरोबर.
सो ही सगळी जी कार्य आहेत, ही एक चांगल्या पद्धतीने दिवसभर होण्याकरता माझं अटेन्शन, कॉन्सन्ट्रेशन, लर्निंग, त्याच्यानंतर ह्या सगळ्याच गोष्टी, इम्युनिटी, तर ह्या ज्या मेंदूची जी फंक्शन्स आहेत, ही माझी स्लीपमध्ये रिस्टोअर होत असतात.
बरोबर. इम्युनिटी पण बॉडीची.
त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल बघा, आपली झोप चांगली झाली नाही तर आपण म्हणतो माझा आज दिवस चांगला गेला नाही.
चांगला नाही गेला.
कारण माझा मेंदू तेवढा तल्लख राहतच नाही दिवसभराचे सगळे टास्क्स फेस करण्याकरता. सो त्याच्यासाठी माझं कॉग्निशन इम्प्रूव्ह होण्याकरता देखील एक झोप चांगली होणं गरजेचं आहे.
चांगली असणं.
पुढचं मी मगाशी म्हटलं तसं, की इम्युनिटी, आपली रोगप्रतिकार शक्ती जी आहे, ही देखील आपल्या शरीरामध्ये ज्या पेशींमध्ये बदल होत असतात, सुधार होत असतात, हे देखील झोपेमध्येच होत असतात.
बॉडी रिपेअरिंग. हं. होत असतात.
त्याच्यामुळेही झोप खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला लक्षात येईल, आपल्या खूप रिसेंटमध्ये खूप अनेक लोकं हार्ट अटॅकमुळे किंवा हार्ट डिसीजमुळे गेलेत, अचानक आपल्या लक्षात आलंय.
हो.
आणि अनेक वेळेला त्यांच्या आपण हिस्ट्रीमध्ये गेलो की लक्षात येतं की ते ना झोप चांगली घेत नव्हते किंवा काम जास्त काळ करत होते आणि झोपेला कमी वेळ देत होते.
घेत नव्हते. हं.
सो हे आपलं हृदय देखील एक मसलच आहे. त्या मसलचं पण वेअर अँड टेअर होत असतं आणि त्या हार्टच्या मसलला देखील रिजनरेट होण्याकरता, रिपेअर होण्याकरता चांगली झोप ही खूप आवश्यक आहे.
असतं. झोप आवश्यक आहे.
सो आपलं हृदय चांगलं राहण्यासाठी देखील झोपेची, चांगल्या प्रकारच्या झोपेची आवश्यकता असते.
अगदी, अगदी.
म्हणजे आज खऱ्या अर्थाने तुम्ही आम्हाला सायंटिफिकली आणि लाईफस्टाईलच्या रीत्याने झोप याचं महत्त्व तुम्ही सांगितलंय, त्याची कारणं सांगितली आहेत. मला वाटतं अतिशय विस्तृतपणे मॅडमनी हे खूप समजावून सांगितलंय. तर मला झोप का येत नाही याचं उत्तर आता तुम्हाला मिळालं असेल आणि ती चांगली झोप कशी यावी याचं देखील उत्तर तुम्हाला आता या चर्चेतनं निश्चितच मिळालं असेल. झोप का आवश्यक आहे, त्याच्यातनी काय-काय घडू शकतंय आणि आपला एकंदरीत लाईफस्टाईल किंवा लाईफ सायकल जे आहे ते या झोपेवर किती महत्त्वाचं आहे. म्हणून कदाचित त्याचा काळसुद्धा मोठा दिलेला आहे, की तो 6 ते 8 तासाचा काळ जो आहे तो व्यवस्थित झोपेचा असला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळे मला असं वाटतं, की आता इथून पुढे की मला झोप लागत नाही पासून मी असा प्रयत्न करील, की मला चांगली झोप लागतीये याकडे सगळ्यांनी यावं आणि आपली कार्यक्षमता, आपली नैसर्गिक काय म्हणूयात शरीराचं एक ठेवण किंवा शरीराचं एक वर्किंग हे सगळं चांगल्या रीतीने व्हावं याच्यासाठी म्हणून झोपेला देखील अतिशय महत्त्व द्यावं, चांगल्या जागरूकपणे त्याच्याकडे बघावं आणि त्याच्यासाठी उत्तम प्रयत्न करावेत. ते कसे करावेत हे सुद्धा आता या चर्चेतनं, या कट्ट्यामधनं मॅडमनी तुम्हाला सांगितलं आहे. Rucha madam, thank you so much. खूप अतिशय महत्त्वाचा विषय पण नेहमी दुर्लक्षित असलेला, नेहमी चेष्टेत घेतलेला हा विषय जातो. पण आज खऱ्या अर्थाने तुम्ही त्याच्यावर खूप विस्तृतपणे एक चर्चा घडवून आणली, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद.
धन्यवाद.